तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो आहे आपल्या कपाशीच्या प्लॉटवर. हा तोच प्लॉट आहे ज्या प्लॉटचा आपण व्हिडिओ बनवला होता का शेंडे खोडणीवरून, शेंडे खोडणी कशी करावी व का करावी. तर नजर चुकीने आपल्याकडून एक झाड मोडलेलं आहे, तर आपण याला परिपक्व झालेले पाते बघणार आहोत. तर किती ते मी मोजलेलेच आहे, ते जवळजवळ 60 पाते भरलेले आहेत. तर तुम्ही देखील बघू शकता आणि मोजू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 1 31 32 33 34 35 35 36 37 38 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50. तर अशा प्रकारे आपण 50 पाते मोजलेले आहेत. तर बघू शकता कापाशी. आता शेंडे खुडणीचे फायदे काय होतात, ज्या टायमाला आपण शेंडे खुडणी करतो तेव्हा काय होतं, जे दोन पात्यामधील व बोंडामधील अंतर आहे ना, त्यांच्यातील अंतर कमी होते.